मेथीची भाजी खाणाऱ्यांनी एकदा हे पहाच बघा, यामुळे काय काय होते. नमस्कार मित्रांनो, तुमच्या आहारात मेथीची भाजी असते का? मित्रांनो, बाजारात गेल्यानंतर मेथीची भाजी खरेदी करताना ती शक्यतो शेतकऱ्याकडून खरेदी करा, कारण अनेक व्यापारी लोक माझी भाजी हिरवीगार दिसावी, टवटवीत दिसावी यासाठी तिच्यावर एक विशिष्ट प्रकारची केमिकल फवारतात. यामुळे भाज्या अधिक हिरव्या आणि तजेलदार दिसतात, परंतु हे आपल्याला अनेक दृष्ट्या आजारी पाडू शकतात आणि जर वारंवार अशा प्रकारच्या भाज्या आपल्या जेवणात आपण खात राहिलो तर त्यामुळे आपल्याला कॅन्सर सारखे गंभीर आजार सुद्धा होऊ शकतात. खरं तर मेथीची भाजी खाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. हे फायदे तर आपण जाणून घेणार आहोतच, परंतु जर तुमच्याकडे वेळ असेल आणि जागा असेल तर एक छोट्याशा ट्रेमध्ये तुम्ही मेथीची भाजी घरच्या घरी लावू शकता. तुमच्याजवळ काही कृषी दुकान असतात, कृषी सेवा केंद्र असतात, त्या ठिकाणी या मेथीची दाणे सहज मिळून जातील किंवा किराणा मालाच्या दुकानात सुद्धा मेथीचे दाणे मिळतात. हे मेथी दाणे मातीमध्ये पसरून टाकायचे आणि त्यावरती पाणी टाकायचं आणि बस 15 ते 20 दिवसात मेथीची भाजी उगवून येते आणि 1 ते 2 आठवड्यात तुम्ही ही भाजी घरच्या घरी बनवू शकता. या भाजीत ना कोणते केमिकल टाकलेले असते आणि ना कोणते रासायनिक खत वापरले असते, तसेच कोणती कीटनाशक सुद्धा फवारलेले नसतात. अशी ही ताजी आणि सेंद्रिय अशा प्रकारची भाजी खाल्ल्याने खरोखरच आपल्याला त्याचे सर्व फायदे मिळणार आहेत. मित्रांनो, ही मेथीची भाजी खाण्याचे नक्की फायदे कोणते आहेत? तर या भाजीमध्ये लोह, कॅल्शियम, फॉस्फरस आणि व्हिटॅमिन के मुबलक प्रमाणात आहे. या मेथीची भाजी असणारे फायबर आपलं पोट साफ ठेवतात. जर तुम्हाला वारंवार अपचन होतं, पोटाच्या समस्या आहेत, पोटात गॅस होतात, पोट साफ होत नाही, तर तुम्ही आठवड्यातून किमान 2 वेळा मेथीची भाजी आवर्जून खाण्यास सुरुवात करा. यामुळे तुमची भूक सुधारेल, पचनक्रिया सुधारते. तुम्हाला माहित आहे, ही भाजी खाल्ल्याने आपल्या शरीरातील विषारी पदार्थ सुद्धा बाहेर निघून जातात. परिणामी चेहऱ्यावरील पिंपल्स किंवा अकाली होणारे पांढरे केस हे सुद्धा त्रास रोखले जातात. भाजीचे मोठे महत्त्व आहे. मित्रांनो, ही भाजी खाल्ल्याने आपलं वजन नियंत्रणात राहतं, लठ्ठपणा कमी होतो. ज्यांचं वजन वाढलेलं आहे, ज्यांना लठ्ठपणाचा त्रास होतो, त्यांनी ही भाजी आवर्जून खायला हवी. डायबिटीज असणारे तरुण आहेत, मधुमेह आहे, तर या डायबिटीजच्या पेशंटला सुद्धा ही भाजी खायला काही हरकत नाही. मित्रांनो, ही भाजी खाल्ल्याने रक्तातलं कोलेस्ट्रॉल, जे बॅड कोलेस्ट्रॉल आहे, वाईट कोलेस्ट्रॉल कमी होतं आणि परिणामी हृदयाचे आरोग्य जपलं जातं, आपलं हृदय निरोगी राहतं. अनेक महिला भगिनींना मासिक पाळीमध्ये पोटदुखीचा त्रास होतो. अशा महिलांनी तर ही भाजी नक्कीच खायला हवी. याने मासिक पाळीत पोटदुखीचा त्रास बऱ्याच अंशी कमी होतो आणि याने शरीरात लोह सुद्धा तयार होतो. मासिक पाळीमध्ये बऱ्यापैकी रक्त गेल्याने शरीरात लोहाची कमतरता जाणवते, तेव्हा महिला वर्गाने या भाजीचे सेवन आवर्जून करावं. ज्यांना ब्लड प्रेशरचा त्रास आहे, बीपीचा त्रास आहे, त्यांनी या मेथीच्या भाजीमध्ये जर कांदा परतून खाल्ला तर त्यामुळे त्यांचा बीपी कंट्रोलमध्ये राहतो. या मेथीमध्ये असणारे महत्त्वाचे घटक आपल्या हृदयाला स्वस्थ ठेवतात, त्यामुळे हृदयाचे ठोके व्यवस्थित पडतात, रक्तदाब नियंत्रित राहतो. या मेथीच्या भाजीमध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे महिलांमधील स्तनाचा कॅन्सर होऊ देत नाही. आजकाल अनेक महिलांना स्तनाचा कॅन्सर होतो, तो जर आपल्याला होऊ नये असे वाटत असेल तर या मेथीच्या भाजीचे असणारे अँटीऑक्सिडंटच्या तुमच्या कामी येतात.
तसेच ही भाजी खाल्ल्याने आतड्याचा कर्करोग सुद्धा होत नाही. जर तुमचं तोंड आलं असेल किंवा घसा बसला असेल तर मेथीची पाने ही ग्लासभर पाण्यामध्ये आपण भिजत ठेवावी आणि त्यानंतर या पाण्याने आपण गुळण्या कराव्यात. त्यामुळे बसलेला घसा मोकळा होतो, जे तोंड आलेलं आहे त्यामध्ये सुद्धा आराम मिळतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही मेथीची भाजी खाण्याचे अनेक अनेक फायदे आहेत. परंतु लक्षात ठेवा, ही भाजी प्रकृतीने उष्ण आहे आणि म्हणून थंडीच्या दिवसामध्ये विशेष करून या भाजीचं आपण जास्तीत जास्त सेवन करावे. जेव्हा उन्हासारखे दिवस असतील त्यावेळी ही भाजी थोड्या प्रमाणात खावी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा व आपल्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.